बदलाला सामोरं जातानाचा अनुभव. आजची गोष्ट सांगते. मी व माझी मैत्रीण एका मैत्रिणीला सप्रेम भेट घेण्यास बाजारात गेलो. वस्तू ठरलेली, दुकान पण ठरलेलं. त्याप्रमाणे दुकान आमच्या दोघींच्या पसंतीचीच वस्तू घ्यायची असती तर आम्ही दोघी पण तिथे हजर होतो. पण त्यात तिसरी मैत्रीण पण सामील असल्या कारणाने तिची पसंती पण महत्त्वाची अशीच होती. आता घड्याळाचे पण विविध प्रकार, विविध कंपन्या असतात. त्यातील आकडे, त्याचे रंग, घड्याळाचे काटे एवढ्यावरच थांबत थांबतं असं नाही, तर त्याची किंमत किती हे पण पाहावे लागते. अर्थात दुकानदारास त्रास होईल असं आम्हा दोघींनाही वाटत नसल्याने बजेट सांगून मोकळं झालो. पसंत केल्यावर तिसरीची पसंती पण महत्त्वाची होतीच. आजकाल मोबाईलवर व्हिडिओ कॉल करता येत असल्याने आम्ही मैत्रिणीला आम्ही पसंत केलेलं घड्याळाचा फोटो आधी पाठवला, घड्याळ दाखवले. आम्हाला जे आवडलं तेच त्यांना आवडलं. खरंच किती सोपं काम झालं हे. काही ज्यावेळेस व्हिडिओ कॉल करता येत नव्हते त्यावेळेस त्या दुकानदाराला सांगावं सांगायचं सांगावं लागायचं, आम्ही घेऊन जातो, पसंत पडलं नाही तर परत घेणार ना, ते पण आधी प पैसे द्यावे लागायचे. अहो, हे घड्याळाचं उदाहरण झालं. अशी कितीतरी उदाहरणं देता येतील की मोबाईलमुळे सहज शक्य होतं.